बघा, ए एक काम दहा दिवसात तर बी तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करतो. दोघांनी काम सुरू केल्यानंतर काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी ए काम सोडून गेला तर उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडेल. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रश्न कसा सोडायचा? ए एक काम दहा दिवसात, बघा लक्ष द्या, ए एक काम दहा दिवसात, गणित म्हणते बी तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करतो. इथे एक प्रश्न मनाशी विचारायचा की एका दिवसाचं काम, एका दिवसाचं काम एच आणि बीच, एच एका दिवसाचं काम येते एक छेद दहा, बीच एका दिवसाचं काम येते एक छेद पंधरा. हे असं काय येते सर, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल तर लेकरांनो, उदाहरणार्थ प्रत्येकाची कार्य करण्याची कॅपॅसिटी, पॉवर वेगवेगळा असतो. ए ते काम दहा दिवसात करतो, ए साठी उदाहरणार्थ त्या कामाचे भाग पडले दहा. हा ए प्रतिदिन दररोज प्रत्येक दिवसाला एक भाग याप्रमाणे काम करेल, म्हणून एक छेद दहा अशी मांडणी. हा बी ए पेक्षा थोडा विलंबानं काम करतो, याची कॅपॅसिटी ए पेक्षा, या बी ची कॅपॅसिटी ए पेक्षा थोडी ढिली आहे. बी साठी त्या काम बी साठी त्या कामाचे उदाहरणार्थ भाग पडतात पंधरा, तर हा बी प्रत्येक दिवसाला एक भाग याप्रमाणे काम करेल, म्हणून बीचं प्रतिदिन काम एक छेद पंधरा अशा पद्धतीचं होईल. आणखी एक प्रश्न इथं इथंच मनाला असा विचारा की दोघांचं एका दिवसाचं काम किती? दोघांचं एका दिवसाचं काम दोघांचं एका दिवसाचं काम, त्यासाठी काय करावं लागेल? एक छेद दहा आणि एक छेद पंधरा याची बेरीज करावं लागेल सर. छेद विभिन्न असताना अपूर्णांकाची बेरीज तिरप्या गुणाकाराने, जसं पंधरा एक पंधरा अधिक चिन्ह दहा एक दहा, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार पंधरा दहा दीडशे. आता पंधरा आणि दहा अंशामधली बेरीज पंचवीस, छेदस्थानी दीडशे, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक दीडशे, म्हणजे एक छेद सहा हे उत्तर आम्हाला सापडते. दोघांचं एका दिवसाचं हे काम. लक्षात घ्या गोष्टी. आता दोघांनी काम सुरू केल्यानंतर काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी ए काम सोडून गेला. मग या एच्या अनुपस्थितीत बीच पाच दिवसाचं काम. गोष्टी लक्षात घ्या. एच्या अनुपस्थितीत बीच पाच दिवसाचं काम किती असा प्रश्न मनाला करायचा. दोघांनी काम सुरू केल्यानंतर काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी ए काम सोडून जातो, म्हणजे याचा अर्थ आता काम पाच दिवसाचं कोणाला करायचं? बी ला करायचं. म्हणून एच्या अनुपस्थितीत बीच पाच दिवसाचं काम किती बाबा? पाच दिवसाचं काम, म्हणून इथं पाच त्याच्यासोबत गुणीला बी ची प्रतिदिन कार्यक्षमता एक छेद पंधरा. बरोबर आहे सर. आता हे पाच एकटे नसून त्याच्या छेदस्थानी एक, कोणतंही पद कोणतीही संख्या अंक एकटा नसतो, त्याच्या छेदस्थानी एक हा असतो. या गोष्टीचा जर विचार केला तर हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा, म्हणजे पाच एक पाच छेदस्थानी पंधरा एक पंधरा. आता याला पाच एक पाच, पाच तिरी पंधरा, एक छेद तीन हे या प्रश्नाचं उत्तर. एच्या अनुपस्थितीत बीचं पाच दिवसाचं काम एक छेद तीन. हा प्रश्न तुम्हाला फक्त गोंधळात टाकण्यासाठी विचारला. उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल? मग कोणतं काम उर्वरित समजायचं? याच्या अनुपस्थितीत बीचं किंवा सोबत दोघांनी एकमेकांसोबत मिळून मिसळून केलेलं काम म्हणजे उर्वरित काम का? मुद्दाम हे स्पर्धा परीक्षा आम्हाला कोमात घालायचं काम करते. मग उत्तर काढायचं कसं हा प्रश्न लक्षात घ्या. इथं प्रश्न एक तर असा पाहिजे होता, उर्वरित या शब्दाऐवजी दोघांचं सोबत दोघांनी सोबत केलेलं काम किती. या प्रश्नाला असं म्हणायचं लेकरांनो, स्पर्धा परीक्षेला असं म्हणायचं की दोघांनी सोबत केलेलं काम म्हणजेच उर्वरित काम.
मग असे डोकेदुखीचे प्रश्न विचारतात. मग इथं सरळ सरळ विचारायचं होतं की दोघांनी सोबत मिळून मिसळून केलेलं काम, असा प्रश्न, असा शब्दप्रयोग हवा होता. मग उर्वरित काम हा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा काय करायचं? उर्वरित काम, उदाहरणार्थ काम जर एक आहे त्यापैकी जर या बीचं पाच दिवसाचं काम एक छेद तीन आहे तर उर्वरित काम किती याचा पहिले शोध घ्यायचा तो असा. एक म्हणजे एक पूर्ण काम, ते काम एक आहे, लक्ष द्या, अशा एक या पूर्णांक संख्येनं ते दर्शवा. पाच दिवसाचं एच्या अनुपस्थित अनुपस्थितीमध्ये बीचं हे काम एक छेद तीन इथं मांडलं. आता ही वजाबाकी म्हणजे उर्वरित काम सापडणार आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांक अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे वजा असेल, अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे तीन एक तीन वजा एक छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे अंशातील वजाबाकी दोन छेदस्थानी तीन. हे उर्वरित काम का, याला उर्वरित काम कसं म्हणता येईल बरं? हा एक प्रश्न माझ्या डोक्यामध्ये पडला. हे काम जे सापडलं ना हे दोघांनी केलेलं आहे, ए आणि बी दोघांनी मिळून मिसळून सोबत केलेलं काम. मग इथं उर्वरित शब्द न टाकता दोघांनी मिळून मिसळून किती दिवस काम केलं असा शब्द पाहिजे होता का नाही? हे मुद्दाम थोडीशी नागमोडी वळण प्रश्नाला देतात आणि जीवाला मनाला गोंधळात घालतात. मग आता हे दोन छेद काम म्हणजे उर्वरित काम. हे काम किती दिवसात पूर्ण होईल? इथं होईल दिलं बरं. हे दोघांनी काम केलं आणि हे काम निघून बी गेला काम सोडून पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी, आणि इथं होईल हे क्रियापद टाकलं भविष्यकाळी, लक्षात. मग आता हे काम किती दिवसात झालं याचं उत्तर पाहिजे आम्हाला, आमच्याकडून त्यांना अपेक्षित. म्हणजे हे काम मांडा इथं दोन छेद तीन, याला भागिले दोघांचं एका दिवसाचं काम एक छेद सहा आहे. लेकरांनो लक्ष द्या, एक छेद सहा हा संपूर्ण संयुक्त अपूर्णांक. आणि याची सोडवण करत असताना लेकरांनो पक्क्या काही गोष्टी लक्षात ठेवा. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकातील छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागतो. मग मांडणी केली म्हणजे तुमच्या लक्षात येईल दोन छेद तीन कडे हा सहा वरती जातो इथं गुणीला, छेदस्थानी एक मांडला काय न मांडला काय, म्हणजे तीन दोन्ही सहा, दोन गुणीला दोन हे उत्तर सापडते बाबा चार दिवस. पण प्रश्न गोंधळात टाकणारा इथं उर्वरित काम कोणतं हे माहितीये का? हे काम पूर्ण होण्याच्या अगोदर पाच दिवस हा निघून जातो, मग नंतरच ते काम उर्वरित आहे जे की पाच दिवसात या बीनं पूर्ण केलेलं.
आरबळा का नाही जीव? पण त्यांना अपेक्षा ही आहे, ते काम वजा करा, हे आहे उर्वरित काम, दोघांनी सोबत मिळून मिसळून केलेलं. असं जर डायरेक्ट दोघांनी सोबत मिळून मिसळून काम किती दिवस केलं असा जर शब्दप्रयोग असता तर तुम्ही बाजी मारता. लक्षात घ्या, अशा पद्धतीचं हे स्वार्थी राजकारण जिथं तिथं घुसलं माझ्या गोरगरीब लेकरांना वाळीत टाकण्यासाठीच. हे असे प्रश्न विचारून तुमची मानसिकता गोंधळात टाकण्याचं काम स्पर्धा करते. लक्षात घ्या, या प्रश्नाचं प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल हा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर चार दिवसात. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर उभे निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थातच विविध प्रश्नांचा दररोज सराव, अंगी वेगळंच बळ, ऊर्जा, आत्मविश्वास निर्माण करण्याला कारणीभूत ठरतो आणि यामुळं यश हे सहज हस्तगत करता येते. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये विनाविलंब सामील व्हा, यशाचे भागीदार, हक्कदार बना. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.